अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. Katharas या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ. सौजन्य गिरीश दळवी. श्रोते मित्र हो, वेडी माणसे आपण खूप पाहतो रस्तोरस्ती, पण वेडगळ म्हणजे कोण? अधूनमधून परिस्थितीचे भान सुटले, तोल ढळला, सारा साराचा विवेक सुटला की मग आपण सगळेच वेडगळ ठरतो का? मग सगळेच शहाणे वेडगळ दिसतात का? चला तर सुरू करूयात अभिवाचन जयवंत दळवी लिखित वेडगळ. प्रकरण पहिले. दिगंबर कामत खूप वेळ आरशासमोर उभा राहिला. त्याने अगदी एक टक नजर ठरवून आपले रूप निहाळले. एक काळ असा होता की त्याला आपल्या रूपाचा, तांबूस गोऱ्या वर्णाचा गर्व होता. बीटी कॉलेजमध्ये असताना तारा नाबर किती मागे लागली होती. त्याच वेळी तिच्याशी लग्न करून टाकायला हवे होते. हे घर सोडून दूरच्या कुठल्या तरी शाळेत नोकरीसाठी जायला हवे होते. तसे झाले असते म्हणजे. एकदम थकून भागून त्याने दोन सुस्कारे टाकले. डोळे ताणून आरशात पाहिलं. आपले वय वाढते आहे तसे आपण क्षीण क्षीण होत चाललो आहोत असं त्याला वाटलं. मग पोमेडच्या बाटलीत त्याने बोट सारले. बोटावर खूपसे पोमेड आले. त्याला वाटले बोट जिभेवर ओढावे. त्याला तसे नेहमीच वाटते. त्याने ते बोट तळव्यावर टेकवले आणि झांजा वाजवल्यासारखे दोन्ही तळवे एकमेकावर घासले. अगदी खांदे वर करून तो तसे तळवे घासत तसाच उभा राहिला बराच वेळ. मग त्याने आपल्या राठ पांढुरख्या कुरळ्या केसात खेकड्यांच्या नांग्यासारख्या दोन्ही हातांची बोटे खुपसली. डोक्यावरचे सारे केस तण उपटल्यासारखे तो उपटू लागला. सगळे डोके त्याने अगदी चिवडून टाकले. मग त्याला एकदम जाग आली. त्याच्या लक्षात आलं की यात खूप वेळ गेला.
मधून मधून मध्येच कधीतरी त्याचे वेळेचे भान सुटायचे. त्याला वाटले आपला जवळजवळ तास दीड तास आरशासमोर गेला. खरं म्हणजे पाच दहा मिनिटेच गेले असतील, पण तो भ्याला. हेही त्याचे नेहमीचेच. कुणीतरी पाहिल, कुणीतरी हसेल. दिगंबर तास दीड तास आरशासमोर उभा आहे वेड्यासारखा, असं कुणीतरी म्हणेल, या कल्पनेने तो भ्याला. त्याने भित्रे हाताने भराभर कंगवा फिरवला. राठ केस तुसडेपणाने ओढले, मधोमध भांग पाडला आणि तो आरशात बघत राहिला. बघण्यासाठी तो छातीतून जरा पुढे वाकला. त्याच्या सबंध शरीरातून एक नर्वस थरथर थेंबा थेंबाने वाहत होती. तो भांगाकडे बघत राहिला. तुम्ही हा मधोमध भांग पाडता ना, तो फार छान दिसतो, असे तारा नाबर म्हणाली होती. छान हा तिचा आवडता शब्द. हे तुमचे पोमेड आहे ना, त्याचा फार छान वास येतो. तिचा आवाज फार गोड होता, जरा वेगळाच. त्यात एक करुणेची तार, त्या तारेचा एक झंकार तिच्या सुरात होता. खूप रडल्यानंतर, झोपून उठल्यानंतर जसा सूर लागतो ना, तसा तिचा सूर होता. ती आता कदाचित रडेल असे तिचे विलक्षण डोळे होते. खूप वेळ एकटक पाहावेसे वाटत. पाहता पाहता काठाकडांवर जमणारे पाणी खळकन दोन थेंबांनी निखळेल असे वाटे. तुम्ही असे अंगावरून जाता ना, तेव्हा किती छान वास येतो, असे ती वारंवार म्हणायची. म्हणूनच आजवर दिगंबर ते एकच पोमेड वापरत आला. इथे तिथे मिळेल न मिळेल या भीतीने तो मुंबईहून आठ आठ दहा दहा बाटल्या मागून घ्यायचा. आरशात बघता बघता आपल्या भोवती सुवासाचे वलय थरथरते आहे असे त्याला वाटले आणि तो तिचा करुण मृदू आवाज, तुम्ही असे अंगावरून जाताना तेव्हा किती छान वास येतो. नाकाच्या पाकळ्या फुलवून डोळे मिटून सुवास घेत ती शेजारी उभी आहे असा त्याला छुपा भास झाला. त्याने एकदम गडबडून इकडे तिकडे पाहिले. कुणीही त्याच्याकडे पाहत नव्हते. होतेच कोण घरी त्याच्याकडे पाहायला? दोन वाढलेल्या वेडगळ बहिणी. त्यांनी त्याच्याकडे नुसते पाहिले तरी त्याच्या काळजात धडधड उठते. अशी चमत्कारिक धडधड की काळजावर भीतीचा एक एक थेंब ठप ठप पडतो आहे असे वाटते. एक एक थेंब चमत्कारिक थरथर वाढवणारा.
दिगंबर गॅलरीत आला. त्याने धोतराचा सुरेख कासोटा मारला. त्याच्या धोतर नेसण्यात एक प्रकारची शैली होती. नेसन पायघोळ, पुढे पाय टाकताना एक प्रकारचा रुबाब वाटायचा. रस्त्यात चालताना जरा वारा आला की दोन्ही बाजूंचे फगारे अगदी पंखासारखे फडफडायचे. वर डबल ब्रेस्टचा कोट, मानेकडे ताट ओपन कॉलर. दिगंबरने आपला सगळा रुबाब अजून टिकवून धरला होता. त्याने डबल ब्रेस्टची बटणे लावून छाती पुढे काढली. दोन्ही खिशात हात सारले. दोन्ही खिशात खडूच्या कांड्या होत्या. खडूच्या कांड्या खिशात घोळवीत तो बाहेर गॅलरीत आला. लांब लचक घराच्या रुंदी एवढी गॅलरी. धोतराचे फगारे उडवीत तो गॅलरीत फिरला. शाळेला जायला अजून अवधी होता. त्याने सहज एक लकेर घेतली. एक होता राजा, एक होती राणी. कुंकू सिनेमातलं त्याचं आवडीचं गाणं. गाण्यापेक्षाही शांता आपटेचा आवाज आणि गाता गाता तिने गरगर घेतलेली गिरकी. एक होता राजा, एक होती राणी. आपल्या आवाजात जराही गोडवा नाही हे त्याच्या लक्षात आलं. त्याने शीळ वाजवली. त्याचे वरचे दात जरा पुढे होते. त्या दातांवर ओठ ओढून शीळ वाजवण्यात तो तल्लीन झाला. तेवढ्यात खाली कृष्णा हसली. तिच्या त्या वेडगळ हसण्याने दिगंबरचे चित्त बिनसले. कृष्णीचे हसणे म्हणजे थेट आईच्याच हसण्यासारखे. कानावर पडले की काळजावर चरे पडल्यासारखे होते. त्या मनाने धाकटी केशर बरी, तिचा कोणाला त्रास नाही. कृष्णी पुन्हा हसली. ते ऐकताच दिगंबर उखडला. एका खडूच्या कांडीची चिमटीत फक्की करीत तो माडीवरून खाली आला. फाटकाचे दार लोटून रस्त्यावर आला. तेवढ्यात वाडीहून येणारी सर्व्हिसची गाडी आली. तिने उडवलेला लाल धुरळा नाकातोंडात जाईल म्हणून तो तिथेच उभा राहिला, नाकावर हातरुमालाची घडी धरून. मोटार गेली. मोटारीतले सगळे पॅसेंजर त्याच्याच माडीच्या घराकडे पाहत होते. माडांचे प्रशस्त लांब गॅलरी असलेले मंगळुदी कौलांचे घर. तसे ऐटदार घर त्या गावात ते एकच. त्याच गावात का, आसपासच्या पाच पन्नास गावात तसले घर ते एकच. विसुभाऊनी जुने मोडून नवे बांधलेले. विसुभाऊ डिस्ट्रिक्ट लोकल बोर्डाचे मोठे कॉन्ट्रॅक्टर. त्यांनी कितीतरी रस्ते पूल बांधले, इमारती बांधल्या, मोठ्या हौसेने आपले घर बांधले. मुंबईत कुठं असा बंगला दिसायचा नाही असे ते सगळ्यांना सांगत.
उडालेला धुळा जरा खाली बसेपर्यंत त्याने वळून आपल्या घराकडे पाहिले. सबंध घरावर लाल धुळीचा थर होता. त्याच्या मनात आलं, दिवाळीची सुट्टी पडताच माडीच्या त्या भिंती खसाखसा धुवून काढल्या पाहिजेत. एक एक भिंत खसाखसा धुवून काढली पाहिजे, खसाखसा धुवून काढली पाहिजे, खसाखसा धुवून काढली पाहिजे, असे कोण बरे परवा म्हणत होता. त्याच्या मनात तो प्रश्न सापाचे वेटोळे हलावे तसा हलू लागला. तो माडीकडे बघत तसाच उभा राहिला. माडीवर गॅलरीत भाऊंचा आणि आईचा असे दोन मोठे रंगीत फोटो दरवाजाच्या दोन्ही बाजूस खुंटीवर लोंबकळत होते. खूप दिवसांनी त्या फोटोंकडे त्याचे लक्ष गेले. त्यामुळे आयुष्यात प्रथमच पाहिल्यासारखे ते फोटो पाहत तो तसाच उभा राहिला. शाळेत असे जाता जाता कोणीतरी विचारले. दिगंबरने हो म्हटले नाही. कुणी विचारले हे सुद्धा त्याने पाहिले नाही. धोत्राचा फगारा भरभर उडवीत तो चालत राहिला. तो सुद्धा धावल्यासारखा, जणू त्याला प्रार्थनेची घंटा ऐकू आली होती. त्याच्या अशा वागणुकीमुळे तो तसा धड असूनही त्यालाही आता वेड लागले की काय असा अनेकांना संशय येई. दिगंबर धावल्यासारखा झपाझप चालत राहिला. तो वडाच्या पारापाशी आला तेव्हा त्याच्या लक्षात आलं, आपण उगाच धावतो आहोत. त्यानं भीत भीत आसपास पाहिलं. बाजारातून परतलेली माणसं त्याच्याकडे बघत होती, पण त्याला हसत नव्हती. तरीसुद्धा ती त्याच्याकडे बघत होती हे त्याला आवडलं नाही. नापसंतीचे कटाक्ष टाकीत त्याने सर्वांची तोंडे निहाळली. खिशात खडूच्या कांड्या घोळवीत तो चालतच राहिला. चालता चालता तो वडापाशी आला. प्रचंड जुना वड, तपश्चर्येला बसल्या एखाद्या हटयोगी साधू पुरुषासारखा. डोक्यावरून दाढीवरून जटांचे पीळ खाली लोंबावेत तशा पारंब्या लोंबत होत्या. वडाच्या मुळाशी एक दगडी खोरण होती. तिथे कोणीतरी रात्री पंती लावी. त्या खोरणाभोवती शेकडो भगवे बावटे खोचलेले होते. भगवे, फिकट, विटलेले, फाटलेले. वडावरच्या अदृश्य पुरुषाला एखादा नवस अंगवून लोक मुळाशी एक बावटा खोचून ठेवीत. लोंबणाऱ्या दोन पारंब्या दोन हातांनी धरून बहुधा महेश्वर बुवा तिथे उभा किंवा बसलेला असे. सगुण नायकाचा चुलता. खूप वर्षे झाली. कधीतरी एकदम हसू लागला आणि वडाखाली आला. दिगंबरने वडाकडे वळून पाहिले. महेश्वर तिथे नव्हता, पण महेश्वर स्वतःशीच बोलत असल्यासारखा पाना फांद्यांचा वाऱ्यामुळे आवाज येत होता.
दिगंबरला प्रश्न पडला. तो महेश्वरचा विचार करी किंवा महेश्वराकडे पाही किंवा त्याच्याशी बोले तेव्हा तेव्हा त्याला हा प्रश्न पडे, तो खरोखर वेडा आहे की तो वेडाचे सोंग करतो, की तो जरासा वेगळा, इतराहून जरासा वेगळा वागतो म्हणून वेडा वाटतो? तो दोन वेळ सगुणाच्या घरी चहा घेतो, दोन वेळ जेवतो, सकाळ संध्याकाळ विहिरीवर आंघोळ करतो आणि बाकीचा सगळा वेळ वडाखाली घालवतो. सगुण तर नेहमी म्हणतो, असं वेडा होता आलं तर मी सुद्धा होईन. काही करायला नको, कसला खर्च नाही. बावटेपुराला आलेली माणसे काही ना काही प्रश्न विचारतात आणि त्यावर कानांना बावळी लावीत तो हसतो. ती माणसेच त्या हसण्याचा अर्थ लावतात आणि त्याच्या पुढ्यात पैसा दोन पैसा ठेवतात. सगुण म्हणतो, महेश्वर जेवतो तेव्हा खूपच शहाणा असतो. जेवताना मासळीचे कालवण नसले किंवा भात मऊ झालेला असला म्हणजे तो लालबुंद होऊन ओरडतो. सगुणने लवकर लग्न करावे म्हणून महेश्वर त्याच्या मागे लागायचा. घरी जेवण करायला कोणीतरी पाहिजे म्हणून. पूर्वी सगुणच स्वतः जेवण करायचा, पण महेश्वर कधी मदतीला आला नाही. महेश्वर कुठे गेला असेल असा विचार करीत करीत चालता चालता दिगंबर सगुण नायकाच्या घरापाशी आला. आज एवढ्या लवकर? लांबूनच सगुने विचारले. आलो झालं, असं म्हणत दिगंबर फाटकाकडे वळला. सगुण नाईक ओठ्यावर धोतर नेसत होता. दिगंबर फाटकापाशी थांबला. नेहमीच थांबतो, पण आज लक्ष नव्हतं. फाटकाच्या लाकडी खांबावर कोपर टेकून तो उभा राहिला, नायकाला बघत. धोत्रातून दिसणारा त्रिकोणी लंगोट, मधल्या उभार भागावर निऱ्यांचा पट्टा ओढून त्याने त्यावर हात फिरवला आणि निऱ्यांचे टोक मागे खोवले. त्याची बायको शर्ट कोट घेऊन दारात उभीच होती. ती जरासुद्धा दिगंबराच्या तोंडाकडे बघत नव्हती. फाटकात तो उभा आहे याची तिला तीळ मात्र जाणीव नव्हती. याचे त्याला पुन्हा पुन्हा आश्चर्य वाटले. पण दिगंबर मात्र तिच्याकडे एकसारखा बघत होता. सहा महिन्यांपूर्वी सगुणचे लग्न झाले तेव्हा त्याने सगळ्या शिक्षक शिक्षिकांना घरी चहाला बोलावले होते. तेव्हा सुद्धा त्याच्या हे लक्षात आले होते की तिच्या सबंध शरीराच्या मानाने तिची छाती जरा म्हणजे चोळीत दुधाचे घट लपवून ठेवल्यासारखी. चहा किंवा फराळाच्या बशा द्यायला वाकायची, ओणवी व्हायची तेव्हा ते घट आपल्या अंगावर ओततील असे दिगंबरला वाटले होते. या क्षणी तर चोळीच्या आत बॉडीसुद्धा नव्हती. अजून आंघोळ वगैरे व्हायची होती. तो एकदम चपापला. त्याच्या एकदम लक्षात आले, हे बरे नव्हे, मुळीच योग्य नव्हे. ती आपल्या मित्राची बायको आहे, तिच्याकडे आपण असे पाहणे योग्य नव्हे.
उद्या सगुण माझ्या बायकोकडे पाहत राहिला तर ते मला आवडेल? नाही आवडणार. त्याने लगेच नजर जमिनीवर टाकली. खिशातली खडूची कांडी घेऊन त्याने खांबावर गणिताची आकडेमोड केली. चला असे म्हणत सगुण ओट्यावरून एक पायरी खाली उतरला आणि मग पटकन मागे वळला आणि येतो ग असे बायकोला म्हणाला. ती दारात उभी होती, दाराला चिकटून. त्याने येतो ग म्हणताच तिने किंचित मान हलवली आणि ती ओठांतच हसली. पायरीवर सगुण घोटाळला. त्याने कोटाच्या खिशात हात घातला आणि तेवढ्यात तिने कमरेला खोलला रुमाल काढला आणि पटकन घडी करून त्याच्या हाती दिला. दिगंबर सगळं बघत होता. तो एकूण लोभसवाना गोडवा त्याच्या रोमारोमात एक नर्म मादक अंमल करीत गेला. बराच वेळ ते दोघे चालत राहिले. सगुण मूळचाच अबोल, दिगंबर बडबड्या, पण त्याला बोलावेसे वाटले नाही. तो मादक कैफ त्याचे मन सुस्त करीत होता. काही एक न बोलता ते चावडीपाशी आले. चावडीवरचा साटम हवालदार आजारी माणसासारखा आराम खुर्चीत बसला होता, छातीवर दोन्ही हात घेऊन. त्याच्यासमोर स्टुलावर ग्रामोफोन होता. ग्रामोफोनचा कर्णा त्याच्या कानाशी आला होता. मनशुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची. हे कुंकू सिनेमातलं गाणं जलद गतीने चालू होतं. साटम तल्लीन होऊन ते ऐकत होता आणि दिगंबराच्या एकदम लक्षात आला, हाच हाच तो साटम, हाच तो म्हणाला होता, तिला खसा खसा धुवून काढली पाहिजे, तिला खसा खसा धुवून काढली पाहिजे. कामत मास्तर, लक्षात घ्या, ती दिसायला किती सुंदर आहे आणि तरुण. दुर्दैवाने वेडी होऊन फिरते गावभर, पण बरी असती तर शांतापटे झक मारते. तुमच्यासारखा एखादा मास्तर उडी टाकून घेऊन गेला असता नाही? आणि मग एकदम खंगून, एकदम वीर्यपात झाल्यासारखा खंगून साटम म्हणाला होता, एकदा तिला खसा खसा धुवून काढली पाहिजे, तिला खसा खसा धुवून काढली पाहिजे मास्तर. बोलता बोलता साटमचे ओठ पांढरे पांढरे फिकट झाले होते. दिगंबर मनातल्या मनात तल्लीन झाला. वेडी मुक्ता, कुठली कुठल्या गावची पत्ता नाही. गेले वर्ष दीड वर्ष येथे भटकते आहे. बाजारभर भटकते, कुठेतरी पडते, अधिक करून शाळेच्या चबुतऱ्यावर.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.